भाजपने मिळालेले बॉण्ड सहज मिळवले नाही, ज्या कंपन्यांना ईडी नोटीस मिळाली त्याच कंपन्यांनी भाजपला बॉण्ड दिले, असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
पंतप्रधानांचं म्हणणं चुकीचं आहे असं मी म्हणणार नाही, परंतु भारतीय जनता पार्टीला जे इलेक्ट्रो बॉन्ड मिळालेले आहेत हे इलेक्ट्रो बॉन्ड सहजपणे मिळालेले नाहीत. पुरावे आहे, रेकॉर्ड आहे. त्याचप्रमाणे ज्यांना ज्यांना जसं चंदा दो और धंदा लो, काही मोठ्या आता मेगा इंजिनिअरिंग कंपनी या मराठवाड्यातलं महाराष्ट्रातलं मोठं जिथं जागतं उदाहरण आहे. सौर ऊर्जेचं मराठवाड्यातलं तीन हजार हेक्टर जमीन या कंपनीला एकटीला दिलेली आहे. दुसऱ्या कंपन्या काम करत नाही का? ही कंपनी काल मी तिकडं परतूर वगैरे भागामध्ये होते, शेगाव पंढरपूर रस्ता मेगा इंजिनिअरिंग कंपनीने केला, अर्धुरा सोडून ही कंपनी पळून गेली. कित्येक ब्रिजेस यानं केले नाही, रस्ता खराब झाला दोन वर्षात, कारवाई करत नाही, कारण या कंपनीनं मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रो बॉन्ड भारतीय जनता पार्टीला दिलेले आहे. आमचं ऑब्जेक्शन इथंच आहे, इलेक्ट्रो बॉन्ड घ्यायला आमचं ऑब्जेक्शन नाही, इलेक्ट्रो बॉन्डवर बंदी करा असं आमचं म्हणणं नाही, पण चंदा लो और धंदा दो, धंदा त्यांना दिला त्या कंपनीला, यांना चंदा मिळाला. जो चंदा देत नाही त्याच्यावर ईडीची धाड, सीबीआयची धाड, इन्कम टॅक्सची धाड. ऑब्जेक्शन आमचं इथं आहे. आणि भारतीय जनता पार्टीनं असं करून हा मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रो बॉन्ड जमा केले, हा आमचा आरोप आहे. आरोप नाही, ही सत्यता आहे, पुरावे सगळे ओपन ओपन पुरावे आहेत. आमचा मुद्दा तिथे आहे. आणि मग ज्या कंपन्या त्याच्या त्या त्या पक्षाच्या ताकदीच्या प्रमाणात सगळ्यांना दिले पाहिजे इलेक्ट्रो बॉन्ड, एकट्या भारतीय जनता पार्टीला का दिले पाहिजे या कंपन्यांनी? जर काळा पैसा निवडणुकीला कमा कमी करायचा, बंद करायचा, तर एकटी भारतीय जनता पार्टी पैसा खर्च करते का? सगळ्याच पक्षाला खर्च येतो. आणि मग यांनी इलेक्ट्रो बॉन्ड सगळ्या कंपन्यांनी सगळ्या पक्षाला दिले पाहिजे, एकट्या भारतीय जनता पार्टीला नाही. मुद्दा हा आहे.